केद मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनी माझी नम्र विनंती आहे नवनिर्माण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रमेश तात्या गालपडे जे उमेदवार आहेत ते कुठल्याही समाजाच्या सुखादुखामध्ये येत नाहीत मी त्याला ओळखत नाही मी माझ्यासारखा बीड जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जागर करणारा माणूस त्यांना ओळखत नाही म्हणजे सर्वसामान्य माणसाचं काय असत ते कुठल्या समाजाच्या सुखादुखामध्ये नाही त्याच्या बाजूला आज महाविकास आघाडीचे जे, जे उमेदवार आहेत तुर्तरबा साठे साहेब हे हात दाखवा आणि आमदार थांबवा असा असणारा माणूस समाजाच्या सर्व सुखादुखामध्ये येणारा माणूस हे आमदार साठे साहेब आहेत म्हणून माझी सर्वांना विनंती आहे या मतदारसंघामध्ये त्या मतदारसंघामध्ये जो आंबा बंगला आहे जो आंबा बंगला आहे ह्या बंगल्याने जाणून बुधून जे आताचे आमदार आहेत या आमदाराला कसल कोण देणारा उमेदवार असेल निवडून येणारा कोण उमेदवार आहे नवीन मुंडळ कोण पाडणारा उमेदवार आहे जर कोण असेल तर ह्या मतदारसंघामध्ये साधे साहेब हे उमेदवार असे आहेत की निवडून येणारे आहेत म्हणून रसद पुरवण नंदू मुंज आणि रसद पुरवत आहेत आणि ह्या नवनिर्माण महाराष्ट्र सेना कधीपासून तर सेना आहे किंवा कधी निर्माण झाली पण ह्या कैद मतदारसंघामध्ये आतापर्यंत कुठलाही उमेदवार नव्हता आणि आता ह्या वेळेमध्ये आमदार साठे साहेब निवडून येणार आहेत म्हणून मताची रुबग्ना करण्यासाठी आणि राज ठाकरे आणि नंद किशोर मुनिरून साठे साहेबांना पाडण्यासाठी हे मोठं षडयंत्र केलेलं आहे आणि विद्यमान आमदार नमिता ताई मुनरा आणि राज ठाकरे साहेबांची सोन ह्या नातेवाईक आहेत आणि त्या म्हणून की आमदारांना रमे आमदारांना साठसाबाला पाडण्यासाठी जाणू बुधून नंदू किशोर रस पुरवित आहेत आणि ह्या ठिकाणी उमेदवार उभा आहे म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की कुठल्या सुखा दुकाला गाडपडे नाही म्हणून तुम्ही कुणाची भुलातापणा बळी न पडता रेल्वे इंजिनला मतदान करू नका रेल्वे इंजिनला तुमचं मत म्हणजे भाजपला रेल मत रेल्वे इंजिनला म्हणजे नंदू मुंडाईला मत, मत, मत। भाजप तुमचं आहे म्हणून माझी सर्वांना विनंती आहे त्या मतदारसंघामध्ये समता बंधुत्व नांदायचे असेल भाईचारा नांदायचा असेल सर्व बांधवांना माझी विनंती आहे रमेता त्या गाडपड्यांच्या रेल्वे करू नका ना ला, फक्त मतदान करा आमदार साहेबांच्या कर तुतारी रमे मतदान भाजपला मतदार साहेबांना लक्षात ठेवा असं मला या ठिकाणी सांगायचं आहे आणि थांबायचं आहे जय संविधान जय महाराष्ट्र